झी मराठी वाहिनीवरील प्रेक्षकांची लाडकी मालिका म्हणजे Navari Mile Hitlarla. मालिकेत एजे लीलाच्या नात्यातलं प्रेम, विश्वास आणि आपुलकी दिवसेंदिवस वाढत जाते. पण लीलाला घराबाहेर आणि एजेच्या आयुष्यातून बाहेर काढण्यासाठी एजेच्या सुना बरीच षडयंत्र करताना दिसतात आणि याच पार्श्वभूमीवर मालिकेचा एक प्रोमो प्रदर्शित करण्यात आला आहे. यामध्ये अंतराचा अपघात होतो आणि तिला वाचवण्यासाठी चक्क लीला पुढे येते. आता अंतराला पाहून लीला नेमकं कोणतं पाऊल उचलणार हे जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका Navari Mile Hitlarla फक्त झी मराठी वाहिनीवर. आणि मराठी मनोरंजन विश्वातील अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत राहा Ultra Marathi BUZZ.
पण वल्लरीची सासूगिरी इथे मेकअप रूम मध्ये पण असते का?
आता मी
आता काय मारताय? सिक्सर. तू टाक यांना बॉल. आता काय सोडताय त्या? नसेल तरी बोलतील. बोला.
नाही, आम्ही खरंच बोलतो.
नाही नाही, ती केवढी छान आहे, किती व्यवस्थित वागते, कधीच दादागिरी करत नाही.
नंतर जीपे करा हिला.
किती करणार आहेस माहिती आहे
म्हणशील तेवढं
<laughs>
ना?
तू बोल फक्त.
त्याच्यानंतर सगळ्यांना जागा देते व्यवस्थित मेकअप करण्यासाठी.
हो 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 हो
तिच्याप्रमाणे AC लावायचा नाही लावायचा असं कधीच नसतं.
हो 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 हो. आणि तिचं आमचं सामान एवढं सगळं असतं, तिचं एवढूसं पण नसतं सामान रूम मध्ये.
तिच्याप्रमाणे एवढंच असतं. म्हणजे इतकं व्यवस्थित टापटीपणा तिच्यामध्ये इतका आहे की खरंच शिकण्यासारखं.
एक मिनिट, बाकी सगळं लक्षात ठेवा, पण एसीचं खरं आहे. एसीचं खरं आहे. मला एसी लागतो इतकं की असं काय म्हणत असतं की काश्मीरपेक्षा आपल्याकडे 2 डिग्री कमी आहेत, असं रेवण ह्या म्हणत असतात की एवढंच काय तो फरक.
आम्ही दोघी पण. आणि आम्ही लिटरली आम्ही अशा अशा होत असतो आणि ही बिचारी येते सीन करून, बाहेर खूप गरम आहे वगैरे, तर तिला हवं असतं गार, पण आम्ही इथेच बसलेलो असतो, आम्ही आपलं असंच समोर असतो.
पण त्या
एसी ए नका बंद करू, नका बंद करू, असं सासूबाईसारखं
पण आता काय
आणि माझं असं असतं की मी आले तर चेंज करून जाईपर्यंत त्या पण ह्या लावतात बिचारे, त्या चांगल्या आहेत, त्या पण असं की ठीक आहे आम्ही घेतो, शाल बिल घेऊन बसतात, तू करत
ओरडते ती आम्हाला. आम्ही हिच्यामुळे मी शाल आणायला लागले सेटवर, ही पण की बाबा थंडी वाजते आपण शाल तरी घेऊन
हो
शाल आणि
बसू, सासूबाईंना कायच बोलायचं आता.
खरंच तिच्या प्रेमापोटी सगळंच ग, सगळंच.
आता सगळंच. वा वा वा. मग काय पुढचं टास्क काय द्यायचं, काय ठरलेत की नाही?
आताशी लादी पुसायला सरू शिकली आहे. तू काय शिकलीस का? डस्टिंग करायला शिकली. फराळ करायला पण शिकल्या, पण नवरे होते तर काय माहिती ह्यांनी केला की
चकल्या बनवल्या ना यार, खाल्ल्यास तू चकल्या आम्ही बनवलेल्या.
हा, पण नवऱ्यांनी हेल्प केली पण शिकल्या म्हणायच्या. आता काय कपडे बिपडे धुवायला शिकवीन हळूहळू. अजून काय आपलं पंखे वगैरे, पंखे पुसलेत का?
आम्ही हळूहळू हिला पण धुवायला शिकव.
पंखे पुसायचे अजून, कपडे धुवा.
हळूहळू मेकअप स्वतःचा कसा आवरून ठेवायचा ते पण आम्ही शिकू तिच्याकडून.
मेकअप रूमच्या टास्कवर आली आहे ती.
एक मिनिट, मी मेकअपचा कुठे पसारा करते ग?
कधीच नाही.
ज्वेलरी बॉक्स वगैरे, ज्वेलरी बॉक्स हे कोणाचं आहे बघा जरा.
हे करा.
ते लक्ष्मी लिहिलंय, करा तिकडे, करा तिकडे करा.
हे समोर समोर कोणाचं आहे हे?
ते तुमचंच आहे, माझं एकही नाहीये माझं यातलं, एकही नाहीये माझं, माझं एकही नाही आज.
हे कोणाचं आहे समोर?
ती शाणी आहे, तिला माहिती होता तेथे इंटरव्ह्यू होणार आहे. सगळं तिने स्वतःच स्वतःच सगळं लपवून ठेवलं.
आणि ना नाही नाही, ही इंटरव्ह्यू घ्यायला यायच्या आधीच आपण जरा आवरून ठेवूया इंटरव्ह्यू. हा झाली ना, जागा झाली आहे ना, असं पण केलं तिने.
पण पाहुणे घरी येणार आहेत तर आपण आवरावर करतो.
करतोच की.
बरं, पण हे सिरियलच्या टास्क वरून डायरेक्ट मेकअप रूमच्या टास्कवर
आले आणि हा गाईज.
मी जनरली सांगत होते ग, म्हणजे आम्ही काय काय शिकू याची लिस्ट सांगत होते.
जनरली सांगते करेक्ट.
तू कशाला पर्सनली घेतेस ग?
तुला कोण बोललं ग?
शर्मिला त्याची जागा भरून काढतोय त्या. बोललं ग.
हो, ही सवय आम्हाला शर्मिला ताईची लागली, ती काही पण वेडसर आहेस ग, काय करतेस ग, असं तर ते आम्हाला सवय लागली आहे नॉर्मल बोलण्यात पण.
ते असं म्हणते. वेडसर आहे ग. मूर्खपणा ग.